सर्व शिक्षक बंधूंना नमस्कार. तर मित्रांनो, आज आपण निपुण भारत अभियान ह्या अंतर्गत शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीससाठी माता पालक गटाची माहिती ऑनलाईन लिंकमध्ये कशी भरायची ते पाहणार आहोत. सर्वप्रथम सर्वांनी ह्या लिंकवर क्लिक करायचं आहे. लिंकमध्ये गेल्यानंतर इथे दोन ऑप्शन दिसत आहेत. पहिला प्रथम इनसाईडमध्ये L I P learning improvement programme आहे आणि त्यानंतर खाली mother group mother group restructure हा ऑप्शन आहे, यावर क्लिक करायचं आहे. यामध्ये गेल्यानंतर मदर ग्रुपमध्ये प्लसचं जे साईन आहे त्या प्लसच्या साईनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर मदर ग्रुपची माहिती ओपन होते. त्यामध्ये मदर ग्रुपची माहिती भरायची आहे. नेम ऑफ the teacher, प्रत्येक शाळेच्या मुख्याध्यापक किंवा शिक्षकांनी ही माहिती भरायची आहे. त्यामध्ये सर्वप्रथम तुम्ही नेम ऑफ the teacher टाकायचं आहे, contact number of the teacher. त्यानंतर तुम्ही इथे तुमचा शाळा ज्या जिल्ह्यामध्ये येते ते जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुमची शाळा बरोबर ॲटोमॅटिक खाली दिसते, तालुका, क्लस्टर, शाळा. त्यानंतर total mother group in school, आपल्या स्कूलमध्ये जेवढे मदर ग्रुप आहेत त्यांची संख्या इथं सांगायची टाकायची आहे. Total mother part of this group आणि ह्या ग्रुपमध्ये किती सगळ्या ग्रुपमध्ये किती मदर्स जॉईन आहेत, सहभागी आहेत ते पण टाकायचं. त्यापैकी व्हॉट्सअपमध्ये सध्या ॲड किती आहेत ह्या मदरची संख्या खाली टाकायची. ग्रुप वाईज इन्फॉर्मेशन, आता प्रत्येक ग्रुपची इन्फॉर्मेशन खाली सेपरेट लिहायची आहे. पाच, सहा, दहा ग्रुप काय असतील ते एका ग्रुपची माहिती पहिल्या number number name of the group, name of the leader mother, contact number of the leader mother, is this leader mother added in cluster level group, selected the, जर त्या मदर कले कले क्लस्टर लेवलला ॲड केले असेल तरच येस लिहायचं आहे किंवा नो लिहायचं आहे. इथं ऑप्शन येणार आहे येस नो. त्यानंतर त्या जे मुलं आपण ग्रुपमध्ये पाच सहा जे ग्रुप बनवला आहे सहाचा किंवा आठचा, पा चारचा, पाचचा, कमीत कमी पाच ते सहा मुलांचा ग्रुप आपण बनवू शकतो. त्यापैकी पहिलीतले मुलं किती आहेत, select the standard of the leader mother child, आणि जी मदर लीडर आहे तिच्या चाइल्डची स्टँडर्ड कोणती आहे ते तुम्ही सिलेक्ट करायचे. त्यानंतर total mother parent in this group, total children covered through this group, total boys, total girls, total boys plus girl, total boys plus girls of standard two, standard wise लिहायचे आणि त्यानंतर वरील भरलेली माहितीमध्ये हा कॉलम पण वाचून घ्यायचा आहे तुम्ही. तर मित्रांनो, आपण माहिती भरलेली आहे. Name of the teacher, contact number, district select केल्यानंतर तुमची स्कूल वगैरे दाखवतं. Total number, total mother group in school, total mother part of this group, total mother added in WhatsApp group, name of the group, group leader, name of the group leader, contact number, is this leader mother added in cluster level group? No. त्यानंतर ज्या विद्यार्थी आहेत त्यापैकी जो मदर लीडर आहे तिचा विद्यार्थी कोणत्या स्टँडर्डमध्ये आहे? Select the standard of leader mother child सेकंडमध्ये आहे. Total mother parent in this five and children six आहेत, कारण एका पॅरेंटचे दोन विद्यार्थी आहेत त्यामुळं. त्यानंतर total boys, total girl, total boys plus girl, standard wise पुन्हा वेगवेगळं कॅल्क्युलेशन करायचं आहे. Total boys plus total girl, standard two, standard three. त्यानंतर तुम्हाला इथे एक वर भरलेल्या माहितीमध्ये नमूद केलेल्या माझ्या फोन नंबर तसेच लीडर माता पालकांचा फोन नंबर निपुण महाराष्ट्र कार्यक्रमासाठी वापरण्याची माझी कोणतीही हरकत नाही. मी ही माहिती प्रोग्रॅमॅटिक हेतूसाठी वापरण्यासाठी माझी संमती देतो. कोणत्याही वेळी ही माहिती मागे घेण्याचा अधिकार राखून ठेवतो. असं एक प्रतिज्ञापत्र आहे, ते तुम्ही भरायचे, सिलेक्ट करायचे आणि सेव्ह करायचे. सेव्ह केल्यानंतर तुम्हाला असं दिसेल school name, teachers name, group name आणि लीडर माता नेम, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला दिसतील. पुन्हा तुम्ही दुसरा गुड ग्रुप प्लसवर चिन्ह करून असा दुसरा ग्रुप पण ॲड करू शकता. या पद्धतीनं तुम्ही तुमच्या शाळेमध्ये जेवढे ग्रुप आहेत क्लास वाईज तुम्ही जसे बनवलेले आहेत ते तुम्ही ॲड करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माहिती भरायची जी लिंक आहे मी ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल किंवा कमेंट्समध्ये पण देईल, त्यावरून तुम्ही त्या लिंकपर्यंत जाऊ शकता. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. धन्यवाद.